सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज Udgir येथील उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भीम आर्मी भारतएकता मिशन च्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. जळकोट तालुक्यातील डोमगाव या ठिकाणी 12 तारखे दिवशी एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीच्या गाडीवरती अशोक चक्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही त्या गाडीवरती होती म्हणून काही मनुवादी लोकांनी, किसन पवार या हरामखोराचं नाव आहे आणि गंगूबाई पवार या दोन व्यक्तींनी जातीवादाच्या मानसिकतेतून त्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे. आणि मारड्या, हे तुझ्या गाडीवरचा अशोक चक्र काढून टाक, हे कुणाची सही ठेवलाच, हे काढून टाक असं म्हणत तिथल्या आमच्या पीडिताला मारहाण करण्याचं काम तिथल्या मनुवादी लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अरे तू गाडीवरचा अशोक चक्र काढशील, परंतु देशाच्या तिरंग्यावरती अशोक चक्र आहे ते कोण काढणार? ह्या मनुवादी लोकांना वेळेवर ठेचणं गरजेचं आहे. आमच्या पीडित कुटुंबांनी संबंधित आरोपी विरोधात जळकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली, अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंदवला, परंतु अद्याप तिथल्या पोलिसांनी आरोपी विरोधात काहीही कारवाई केलेली नाही. आम्हाला तर असं समजतंय की त्या पोलीस स्टेशनला वेगळाच कायदा लागू आहे काय की. काल परवा सुप्रीम कोर्ट सांगतंय की अॅट्रॉसिटीमध्ये कोणालाही अटक झाल्याशिवाय जामीन होणार नाही. आणि आम्हाला असं समजतं की जळकोट पोलिसांनी त्या आरोपीला PR बॉन्डवरती जामीन दिलेली आहे. मग देशासाठी वेगळा कायदा आणि त्या पोलीस स्टेशनसाठी वेगळा कायदा आहे का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. या पीडित कुटुंबाला तेथील गाववाल्यांनी, मनुवादी लोकांनी यांच्याबरोबर तिथे 4-5 घरं आहेत बौद्ध समाजाचे, या लोकांवरती बहिष्कार टाकण्याचं काम तिथल्या हरामखोर लोकांनी केलेलं आहे. त्यांना गिरणीचं पीठ देत नाहीत, त्यांना पाणी देत नाहीत, किराणा दुकानात गेलं तर त्यांना किराणा भेटत नाही, त्यांच्या वाहतुकीसाठी ऑटो त्यांच्यासाठी बंद केलेले आहेत. अशा प्रकारे बहिष्कार आमच्या समाजावरती तिथल्या हरामखोर लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे. या पीडिताला न्याय भेटत नाही म्हणून उपजिल्हाधिकारी कार्यालय Udgir या ठिकाणी पीडित या पावसामध्ये आज पूर्ण महाराष्ट्र महापूर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्यातल्या त्यात आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना हे पीडित कुटुंब 2 दिवस झालं इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी इथं बसलेला असताना अद्याप प्रशासनाकडून, शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत किंवा त्यांना न्याय या ठिकाणी दिलेला नाही. मी या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर जर आमच्या पीडित कुटुंबाला न्याय नाही भेटला तर भीम आर्मीच्या वतीने जिल्हाभर नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू. आणि तसंच या डोमगावातील जे काय बौद्ध समाजाचे 4-5 घर आहेत या घराचं पुनर्वसन जळकोट शहरात करावं ही मागणी भीम आर्मीच्या वतीने मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपण निवेदन देऊन आलेला आहे. बहुजन समाज पार्टी या पक्षाकडून आपण निवेदन दिलेलं आहे. भीम आर्मी संयुक्तपणे आम्ही निवेदन दिलेलं आहे डेप्युटी कलेक्टर ऑफिसला. आमच्या निवेदनाचं असं म्हणणं आहे, या डोमगावच्या लोकांना त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना राहण्यासाठी दुसरीकडे व्यवस्था व्हावी. या गावामध्ये यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो आहे. यांच्यावरती अन्यायग्रस्त लोक आहेत. त्या अन्यायाला कंटाळून, जाता जुलमाला कंटाळून, या गावगुंडाच्या जाता जुलमाला कंटाळून हे लोक Udgirला आलेले आहेत. तेव्हा त्यांचं पुनर्वसन व्हावं अशा पद्धतीची माफक भूमिका, माफक मागणी आमची आहे. आणि सोबतच या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, विचारवंताच्या महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आणि किंवा आज जर पाहिलं या रिझर्वेशनच्या मतदारसंघामध्ये आज हे जातीअंताचा लढा सांगण्याची वेळ आज आमच्यावरती आलेली आहे. आणि जातीअंताचा लढा सांगण्याची वेळ आमच्यावरती आली हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हे निंदनीय आहे आणि यांचा धिक्कार करतो आणि या गाववाल्यांचा, या गावगुंडांचा धिक्कार करतो, मनुवाद्यांचा. आणि बहुजन समाज पार्टी या गोष्टीवर जर थांबली नाही, त्यांनी त्यांचे पुनर्वसन जर केलेलं नाही तर मग जिल्हाभरामध्ये आम्ही भीम आर्मी आणि बहुजन समाज पार्टीकडून असा निर्णय घेतलेला आहे. आम्ही जिल्हाभरामध्ये आंदोलन करू आणि मोठं या आंदोलनाला तीव्रता देऊ. या आंदोलनामध्ये बहुजन समाज पार्टीचे लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी आहेत, अनेक नेते इथे उपस्थित आहेत. तेव्हा त्यांना सरकारला, प्रशासनाला ठणकावून सांगत आहोत, आम्ही सूचना करत आहोत, त्यांना इंटिमेट करत आहोत की आम्हाला जर आमचं आंदोलन, आमच्या मागण्या जर मंजूर झालेल्या नाहीयेत तर आम्ही आंदोलन करू. तेव्हा या प्रशासनाने जातीस लक्ष घालावं आणि या गोष्टीला त्यांच्याकडे लक्ष घालून पूर्तता करावी, याचं पुनर्वसन करावं, अशा पद्धतीची मागणी आमची माफक आहे. जय भीम, जय भारत.